मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज सुरुवात म्हणजे आपली नरेंद्र मोदींचा जो विकसित भारत आहे, त्या विकसित भारत म्हणजे आज आपण आहे पुणे. पुणे या ठिकाणी पुण्यातल्या स्वारगेट या परिसरात आहे. स्वारगेटचा जो हा कॅनल वाहता आहे, तर त्या कॅनलची काय दुरावस्था आहे. तसंच विकसित भारतामध्ये आमचे जे गरीब लोक आहे, गरीब समाज आहे, म्हणजे ज्याचं हातावरचं पोट आहे, ते मायबाप जनता काय करते आज ह्या कॅनल मध्ये उतरून लोक. आपल्या देशामध्ये बघा अंधश्रद्धा किती फोपावली, अंधश्रद्धेच्या आहारी किती लोक गेलेले आहेत. आज बघा हा स्वारगेट परिसर आहे, स्वारगेट मधून हा कॅनल गेलेला आहे. पुणे पुणे शहर हे शिक्षणाचं माहेरघर संबोधलं जातं आणि त्याच्यामध्ये हा पुण्यातून कॅनल गेलेला आहे. तर कॅनल मध्ये बघा उतारा किती आणून टाकलाय, जवळपास पन्नास साठ लिंब, दोन चार नारळ, बावल्या बिवल्या, टाचण्या बिचण्या असं आणून टाकले उतारे. म्हणजे हा एकच उतार नाही, उतार नाही तर असं वळीनं कितीतरी उतारे आणून टाकले. म्हणजे आपल्या देशात अंधश्रद्धा किती फोपवली, अंधश्रद्धेच्या आहारी किती लोक गेलेत. जर हे नारळ पिरळ जर हे घर गरिबांना दिलं तर ते कितीतरी म्हणजे अं, अं, हे दुवा देतील या लोकांना. परंतु असं न करता लोक अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन आज हे लोक काम करणारी हे यातले चांगले चांगले नारळ शोधून घरी नेऊन फोडून खातात. मग ह्यांना काय करतोय अंधश्रद्धा, काय करतोय भूत बीत, काय करतोय भूत नाही काय नाही, हे सगळं अंधश्रद्धेचं थोतांड आहे. आता हे इथं मी इथंच उभा आहे या लिंबापाशी, ह्याच्यापाशी पायाखाली ह्या मावशींनी तुडवलंय. हे सगळं म्हणजे भारताचं विकसित भारताचं हे स्वप्न आहे, अंधश्रद्धेच्या आहारी देश म्हणजे असं हे आपल्या देशाचं स्वप्न आहे. तर आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला दाखवत राहू. तर Bhimrao Kadale Patil या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं ही विनंती तुम्हाला. आता इथं तर हे उतारा टाकलेला आहे, लिंबू आहे, टाचण्या आहे, म्हणजे हा पाण्यामध्ये उतारा टाकलाय कोणीतरी आणून, आहे का नाही?
हा, उताराचे.
हा, ह्याची काय भीती वगैरे वाटत नाही तुम्हाला?
नशीब जाणं ना आम्ही जाणं, त्याला काय पोटासाठी काय गोपन उचलीत आहे माणूस, त्याला येणंच नसतं.
हा, म्हणजे एकंदरीत ही अंधश्रद्धाच आहे म्हणायचं.
हा, भूत जरी असला आणि काही असलं ते आम्हाला कष्ट करावंच लागते.
नाही पण ह्याची भीती नाही का तुम्हाला वाटत?
नाही वाटत भीती, काय भीती वाटून द्यायची, हे रोजच आहे आमचं ते.
होय, मग हे हाताने उचलून टाकले तुम्ही?
नाही भरून फेकते ते लोक.
नाही नाही, आता तुम्ही हे उकरता नाही काय, बरोबर, ते उचलून टाकलं हाताने, आता बाजूला सरलं.
हा, आता हातानेच उकरीवलंय आम्ही. हा, काय करायचं त्याला, इलाज.
म्हणजे लोक अंधश्रद्धेच्या एवढी आहारी गेलेले, देवदेवतांना जात असतात लोक.
ते देवाला पैसे घालतात पण माणसाला बी.
उतारा बघितला तर लोक घाबरून जातात. हा, म्हणजे एकंदरीत काय लोक काय करतात म्हणला तुम्ही आता?
हा, आम्ही उचकीत.
अंधश्रद्धेला पैसे घालवते तिकडे तिकडं.
हा, ती इकडे तिकडे पैसे घालतात पण गरीबाला देत नाही.
हा, म्हणजे देवाच्या नावाखाली लोक
दिले पंधराशे रुपये दिले तर त्याला मोठे झाले, कोणाला आले कोणाला नाही आले, आम्हाला तर नाही आले. काय
नारळ तर ह्याचाच आहे, अं, कोणीतरी उतारा टाकलेला आहे नाही बघू.
काही काय असताना उतारा असो आम्ही घेत नाही.
अयो, ही उ- एकंदरीत उतारा टाकलाय कोणतरी. हा, उतार्याचा नारळ आहे.
काय होतंय त्याला?
मग हे फोडून खाल्ला तरी काय होते त्याला?
खातो टाइम भूक लागली.
म्हणजे एकंदरीत ही अंधश्रद्धाच आहे.
हा, आम्ही ते पण खातो, घरी घेऊन खातो.
म्हणजे भूक लागल्यावरती तुम्ही हे फोडून खाताय, लिंब चांगली असली तरी घरी घेऊन जाताय.
त्याला काय करायचं?
बर बर, धरा हातात लिंबू पिळून खातात. म्हणजे लोक ह्याला पैसे घालवतात आणि गोरगरिबांना देत नाहीत.
नाही नाही, तसं काहीच नाही करीत ते लोक.
म्हणजे एकंदरीत परिस्थिती आपल्या देशाची अशी आहे की अंधश्रद्धेपोटी किंवा देवाला, एखाद्या देवाला जर निधी द्यायचा असेल तर लोक लाखो रुपयाचा निधी देतात, परंतु तोच निधी शाळेसाठी देत नाहीत किंवा गरिबासाठी देत नाहीत.
हा, नाही देत,
बरोबर आहे का? असंच आहे का म्हणणं तुमचं?
नाही देत गरीबासाठी.
गरिबासाठी काही देत नाहीत. म्हणजे हे उतारे फतारे करून लोक वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस हजार पन्नास पन्नास हजार.
वीस किलो गहू आता गहू इथं वीस किलो कुपनावरच्या सुद्धा आम्हाला गहू टायमाला भेटत नाही, तर काय सांगायचंय?
होय, दाखव ये इकडे गहू काय ते.
तांदूळ देते तर गहू देत नाही, गहू देते तर तांदूळ देत नाही.
होय, म्हणजे गहू सुद्धा उतार्या पोटी इथं आणून टाकलेत.
हा, सगळे सगळे.
म्हणजे एकंदरीत गहू आणून टाकलेत, लिंब टाकलेत, नारळ टाकलेत आणून इकडं पैसे रुपया रुपया आणून टाकतात, कचरा आणून टाकतात अंधश्रद्धेपोटी, परंतु गोरगरिबाला खायला देत नाहीत. असंच ना?
हा, असंच असंच.
हम्म.